उत्तर प्रदेश केंद्रातील सत्तेचा मार्ग याच राज्यातून जातो असं म्हणतात. त्याचं कारण म्हणजे लोकसभेच्या 543 पैकी 80 जागा या एका राज्यात आहेत. त्यामुळं जो उत्तर प्रदेश जिंकतो तो देश जिंकतो असा एक समज आहे. उत्तर प्रदेशात नेहमीप्रमाणे सर्वच्या सर्व 7 टप्प्यात मतदान झाले. आतापर्यंत पार पडलेल्या 6 टप्प्यात युपीतील 67 जागांवर मतदान प्रक्रिया पूर्ण झाली आहे. तर 13 जागांवर 1 जूनला मतदान पार पडेल. ओपिनियन पोलचे अंदाज पाहिले तर सर्वांनी युपीमध्ये भाजप आणि NDA आघाडी पुढे असल्याचे अंदाज व्यक्त केले होते. जवळपास प्रत्येक ओपिनियन पोलनं भाजप आणि NDAला 80 पैकी 70 पेक्षा जास्त जागा दिल्या होत्या. त्यामुळं मतदान प्रक्रिया सुरू होण्याच्या आधी निवडणूक एकतर्फा असल्याचं चित्र दिसत होतं. पण जशी लोकसभा निवडणूक प्रक्रिया सुरू झाली तशी उत्तर प्रदेशातील निवडणूक रंगत गेल्याचं दिसतंय. निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात उत्तर प्रदेशच्या पश्चिमेपासून सुरुवात झाली, तर निवडणूक आता 7व्या आणि शेवटच्या टप्प्यात पूर्वांचल भागात पोहोचली आहे. या 7 टप्प्यात निवडणूक कशी बदलत गेली, कोणते मुद्दे चर्चेत आले आणि सध्या कशी परिस्थिती आहे, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता यंदाच्या निवडणुकीबद्दल जाणून घेण्याच्या आधी 2019ला काय स्थिती होती ते पाहूयात. 2019ला उत्तर प्रदेशात समाजवादी पक्ष, बहुजन समाज पक्ष आणि जयंत चौधरी यांचा राष्ट्रीय लोकदल यांनी मिळून महागठबंधन तयार केलं होतं. आता यापैकी प्रत्येक पक्षाची स्वतःची अशी वोट बँक आहे. समाजवादी पक्षाची यादव आणि मुस्लिम समाजावर पकड आहे. बसपाकडे दलित आणि मुस्लिम समाज आहे, तर RLD पक्षाकडे पश्चिम युपीतील शेतकरी आणि जाट समाजाची वोट बँक आहे. त्यामुळं 2019 साली जी विरोधी आघाडी होती ती अधिक मजबूत होती, कारण प्रत्येकाकडं स्वतःची अशी वोट बँक होती जी ट्रान्सफर होऊ शकत होती. तरी देखील 2019ला युपीमध्ये भाजपनं 62 तर NDAनं 64 जागा जिंकल्या होत्या. इतर 16 जागांपैकी 10 जागा बसपा, 5 जागा सपा, तर रायबरेलीची एकमेव जागा काँग्रेसनं जिंकली होती. आता यावेळी आघाडी आणि युतीचं गणित कसं आहे, तर उत्तर प्रदेशात यावेळी समाजवादी पक्ष आणि काँग्रेसनं आघाडी केली आहे. सपा 63 जागा लढवतोय तर काँग्रेसनं 17 जागांवर उमेदवार दिलेत. बहुजन समाजवादी पक्ष यावेळी स्वबळावर निवडणूक लढवतोय, तर 2019च्या लोकसभा निवडणुकीत आणि 2022च्या विधानसभा निवडणुकीत सोबत लढलेले सपा आणि RLD पक्ष यावेळी वेगळे लढतायत. केंद्र सरकारनं फेब्रुवारी 2024 मध्ये माजी पंतप्रधान आणि जाट समाजाचे सर्वोच्च नेते समजले जाणारे चौधरी चरण सिंग यांना भारतरत्न दिला होता. त्यानंतर RLD पक्षानं सपासोबतची युती तोडून भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळं पश्चिमी उत्तर प्रदेशात जिथं भाजप कमजोर होती तिथं RLDची साथ मिळाल्यानं भाजपला बळ मिळाले. याशिवाय भाजपनं ओमप्रकाश राजभर यांच्या सुहेलदेव भारतीय समाज पक्ष, अनुप्रिया पटेल यांचा अपना दल सोनेलाल आणि संजय निषाद यांचा निषाद पक्ष अशा छोट्या छोट्या पक्षांना एकत्र करून एक रेनबो कोएलिशन तयार करण्याचा प्रयत्न केलाय. युती आणि आघाडीच्या राजकारणानंतर उत्तर प्रदेशात विरोधकांना प्लसमध्ये नेणारे मुद्दे कोणते आहेत तेही पाहूयात.
सपा आणि काँग्रेस आघाडीमुळे यावेळी विरोधी मतांमध्ये होणारी फूट टाळता येऊ शकते. समाजवादी पक्षाकडे यूपीमध्ये यादव आणि मुस्लिम समाजाची मतं आहेत, तर काही मुस्लिम मतं ही काँग्रेससोबत देखील आहेत. त्यामुळे मुस्लिम मतांचं होणारं विभाजन रोखण्यासाठी अखिलेश यादव यांनी काँग्रेससोबत युती करण्याचा निर्णय घेतल्याचं सांगितलं जात आहे. यासोबतच समाजवादी पक्षानं PDAच्या रूपानं OBC, दलित आणि अल्पसंख्याकांच्या हक्काची गोष्ट करून त्यांची मतं आपल्या बाजूनं वळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. नॉन यादव, नॉन जाटव समाज हा कधीही समाजवादी पक्षाची वोट बँक समजला जात नव्हता. ते बदलण्यासाठी समाजवादी पक्षानं या समाजातील अधिक उमेदवारांना तिकीट देऊन त्यांना आपल्या बाजूनं वळवण्याचा प्रयत्न केलाय. याशिवाय सपा आणि काँग्रेस आघाडीला मायनसमध्ये घेऊन जाणारे देखील काही मुद्दे आहेत. समाजवादी पक्षानं आघाडीत काँग्रेसला 17 जागा दिल्यात, पण काँग्रेसची उत्तर प्रदेशात तेवढी ताकद नसल्याचं बोललं जातंय. त्यामुळं काँग्रेसचे उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी सुद्धा समाजवादी पक्षावर आहे. यानंतर अखिलेश यादव यांनी त्यांच्याच कुटुंबातील 5 ते 6 सदस्यांना लोकसभा निवडणुकीत तिकीट दिलंय. त्यामुळं भाजपला त्यांना परिवारवादाच्या मुद्द्यावरून टार्गेट करायला आयती संधी मिळाली आहे. आता भाजप आणि NDAच्या प्लस मायनस बद्दल बोलायचं झालं तर भाजपला प्लसमध्ये नेणारी सर्वात मोठी गोष्ट आहे ती म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि योगींची जोडी. यूपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे भाजपचे एकमेव मुख्यमंत्री असावेत जे स्वतःच्या बळावर काही मतं खेचून आणू शकतात. 7 वर्षाच्या कारभारानंतर देखील त्यांची लोकप्रियता प्रचंड आहे. मुख्यमंत्री म्हणून योगी आदित्यनाथ यांनी यूपीतील कायदा आणि सुव्यवस्था ज्याप्रमाणे सुधारली आहे त्यामुळं महिला मतदार हे भाजपकडे आकर्षित झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ भाजपला प्लसमध्ये घेऊन जातात. याशिवाय भाजपच्या कल्याणकारी योजनांची प्रभावीपणे केलेली अंमलबजावणी हे देखील भाजपला प्लसमध्ये घेऊन जाऊ शकतात. यानंतर पंतप्रधान मोदी स्वतः यूपीतील वाराणसीमधून निवडणूक लढवत आहेत, ज्याचा परिणाम संपूर्ण यूपीमध्ये दिसून येतो. यानंतर भाजपनं केलेल्या छोट्या छोट्या पक्षांसोबतच्या आघाड्या देखील त्यांना प्लसमध्ये घेऊन जातात. 2019ला भाजपला यूपीमध्ये सर्वाधिक फटका बसला होता तो पूर्वांचल भागात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाराणसी मतदारसंघ आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा गड समजला जाणारा गोरखपूर हे पूर्वांचल भागातच येतात. त्यामुळं भाजपनं या भागावर विशेष लक्ष केंद्रित केल्याचं दिसून येत आहे. यासाठी भाजपनं ओमप्रकाश राजभर यांना राज्य सरकारमध्ये मंत्रिपद देऊन त्यांच्या सुहेलदेव भारतीय समाज पक्षासोबत युती केली आहे. राजभर समाजाची यूपीतील जवळपास 16 लोकसभा मतदारसंघात 12 ते 22% आसपास संख्या आहे. ओमप्रकाश राजभर यांच्या NDA मध्ये सहभागी होण्यामुळे भाजपला याचा नक्कीच फायदा होणार आहे. यानंतर ओबीसींचा भाग असलेल्या निषाद समाजाचा देखील पाठिंबा भाजपला आहे. या समाजातून येणारे संजय निषाद उत्तर प्रदेश सरकारमध्ये मंत्री आहेत. निषाद समाज हा नदी काठावर राहणारा समाज म्हणून ओळखला जातो. या समाजाची 37 लोकसभा मतदारसंघात लक्षणीय संख्या आहे. यापैकी 27 जागा या पूर्वांचल भागात येतात. ही सगळी गणितं लक्षात घेऊनच भाजपनं हे छोटे छोटे पक्ष सोबत जोडलेले आहेत, ज्याचा त्यांना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत फायदा होण्याची अपेक्षा आहे. यानंतर भाजपला प्लसमध्ये नेणारा सर्वात मोठा मुद्दा असणार आहे तो म्हणजे राम मंदिर. राम भक्तांचं 500 वर्ष जुनं स्वप्न भाजपनं पूर्ण केलंय. राम मंदिराच्या पूर्ण होण्यामुळं उत्तर प्रदेशच्या आर्थिक विकासाला देखील गती मिळतीये.
त्यामुळंच उत्तर प्रदेशसाठी याचं धार्मिक आणि आर्थिक असं दोन्ही प्रकारचं महत्त्व आहे. अयोध्या देखील पूर्वांचल भागात येत असल्यामुळं 2019 साली पूर्वांचल भागात जे काही नुकसान झालं होतं ते सगळं भरून काढण्याची संधी भाजपला दिसतीये. या सगळ्या कारणांमुळं भाजपला आशा आहे की ते यूपीमध्ये 70 पेक्षा जास्त जागा जिंकतील. भाजपला प्लसमध्ये घेऊन जाणारे अनेक मुद्दे असले तरी त्यांना मायनसमध्ये घेऊन जाणारे देखील काही मुद्दे आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे उमेदवारांबद्दल असलेल्या नाराजीचा. भाजपनं देशभरात 43% उमेदवार बदललेले आहेत, पण यूपीमध्ये मात्र 62 पैकी फक्त 16 खासदारांचं तिकीट कापण्यात आलंय, तर इतरांना तिकीट रिपीट करण्यात आलंय. यापैकी काही उमेदवार हे 2 पेक्षा जास्त टर्म खासदार आहेत, पण यापैकी काही उमेदवारांच्या विरोधात प्रचंड नाराजी असल्याचं बोललं जातंय. भाजप सत्तेत येणारच आहे, मग एक खासदार पडला तरी काही हरकत नाही असं म्हणून स्थानिक भाजप उमेदवाराला मतदान न करण्याचं प्रमाण वाढत असल्याचं बोललं जातंय. त्यामुळेच यूपीमध्ये मतदानाचा टक्का घसरल्याचं सांगितलं जातंय, ज्याचा फटका भाजपला बसू शकतो. याशिवाय अग्निवीर योजना, पेपरफुटीचे प्रकरणं, बेरोजगारी यासारखे मुद्दे देखील भाजप सरकारला मायनसमध्ये घेऊन जाऊ शकतात. त्यानंतर यूपीमध्ये NDA आणि इंडिया आघाडीची कामगिरी बसपाच्या कामगिरीवर देखील ठरणार आहे. बहुजन समाज पक्ष यावेळी स्वतंत्रपणे लढतोय. 2022 मध्ये पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत बसपाला फक्त एक जागा मिळाली होती, मात्र त्यांना 13% मतं मिळाली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी बसपाला 22% मतं होती. त्यामुळं सध्या बसपाचा वोट शेअर सरकत असल्याचं चित्र आहे. बसपाचा वोट शेअर असलेल्या दलित मतांपैकी नॉन जाटव समाजाला भाजपनं कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून आपल्याकडे आकर्षित केल्याचं बोललं जातं, पण जाटव समाज आजही बसपाच्या पाठीशी उभा असल्याचं चित्र आहे. आता संविधान बदलाच्या भीतीनं किंवा आरक्षण संपणार या भीतीनं दलित समाज पुन्हा एकदा बसपाकडे वळला तर बसपा मजबूत होऊ शकते. मात्र हा समाज सपा आणि काँग्रेस आघाडीकडे वळला तर मात्र भाजपला याचा थेट फटका बसू शकतो. याशिवाय निवडणुकीच्या मध्येच मायावती यांनी त्यांचे पुतणे आकाश आनंद यांना बसपाच्या राष्ट्रीय समन्वयक पदावरून काढून टाकलंय. आकाश आनंद हे आक्रमकपणे भाजप विरोधात आवाज उठवत होते. बसपा इंडिया आघाडीमध्ये सहभागी झाली नसल्यानं त्यांच्यावर भाजपची बी टीम असल्याची टीका आधीच होत होती. त्यातच मायावती यांनी भाजपवर टीका करणाऱ्या आकाश आनंद यांना पदावरून काढून टाकल्यामुळं बसपा भाजपची बी टीम असल्याची टीका अजूनच घट्ट झाली आहे. त्यामुळं बसपाचे भाजप विरोधी मतदार सपा आणि काँग्रेस आघाडीच्या मागे उभे राहू शकतात असं बोललं जातंय. आणि असं झालं तर इंडिया आघाडी उत्तर प्रदेशात भाजपला चांगलंच डॅमेज करू शकते. उत्तर प्रदेशबाबत तुमचे अंदाज काय सांगतात? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.